40 उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघासाठी उद्या दिनांक 7 मे रोजी मतदान होत आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ 2139 मतदान केंद्रावर जवळजवळ 20 लाखाच्या आसपास आपले मतदार आहेत, ज्याच्यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील संपूर्ण मतदान जे 4 मतदारसंघ आहेत, विधानसभा मतदारसंघ, त्याचबरोबर औसा आणि बार्शी असे एकूण जवळजवळ 20 लाखाच्या आसपास आपले एकूण मतदार आहेत. त्याच्यामध्ये आपला तो उन्हाचा तडाखा आहे, परंतु सर्व मतदारांना सोयी होईल यासाठी आम्ही प्रत्येक मतदान केंद्रावर जे आपल्या इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं जे सूचना दिलेल्या आहेत त्यानुसार किमान आवश्यक सुविधा, त्याच्यामध्ये प्रामुख्यानं त्यांच्या सावलीसाठी आपण मंडपाची व्यवस्था केलेली आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर ज्या स्तनदा माता असतात, मुलं असतात, त्यांच्यासाठी ते पाळणाघराची सुविधा केलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला वोटर असिस्टंट बूथ असतो, ज्याच्यामध्ये आपले BLO ज्या ठिकाणी आपलं बऱ्याचशा मतदारांकडं मतदानाची पोल चिठ्ठी पोचलेली नसते, त्यांना त्याचं नाव शोधून देण्यासाठी त्यांनासुद्धा मंडपाची व्यवस्था केलेली आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि त्यानंतर आपले जे त्याचबरोबर आपल्याकडं इलेक्शन कमिशनच्या सूचनेनुसार जेवढे आपले मतदान केंद्र आहेत त्यातल्या 50% मतदान केंद्रावर वेबकास्टिंगची सुविधा आहे. म्हणजे प्रत्येक मतदान केंद्रामध्ये काय घडामोडी होत आहेत त्यातले जवळजवळ 50% मतदान केंद्र आहेत. आपल्याकडे जवळजवळ 1000च्या वरती जे मतदान केंद्र आहेत त्यांचं मॉनिटरिंग रूमसुद्धा आम्ही जिल्हा कार्यालयात एस्टॅब्लिश केलेले आहे. त्याच्यामुळे जवळजवळ 25 मॉनिटरवर आपल्याला कंटिन्युअसली त्या जवळजवळ 1000 केंद्रांवरती जे काही घडामोडी होतं तिथलं अगदी आपल्याला व्हिडिओ दिसतं आणि तिथं काही त्यांचं काही चर्चा काय चाललेली आहे, तिथं काय बोलणं काय होतं हे सुद्धा आपल्याला जिल्हा स्तरावर ऐकू येतं. त्यासाठी आणि मॉनिटरिंगसाठी आम्ही सेपरेट एक 25 जणांची टीम आम्ही जिल्हा कार्यालयात नेमलेली आहे.
आणि आज सकाळी साधारणतः 8 वाजल्यापासून ह्या सर्व ज्या टीम आहेत त्यांचं डिस्पॅचचं काम 6 जे आपले जे सहाय्यक मतदार निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांच्या हेडक्वार्टरमधून डिस्पॅचचं काम सुरू झालेलं आहे.
सर,
आपल्याकडं 8 क्रिटिकल मतदान आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं त्यातले जे 4 जे होते ते बहिष्कार टाकलेले होते. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कारणामुळं, वेगवेगळी विकास कामं न झाल्यामुळं वगैरे त्यांनी बहिष्कार टाकलेला होता. असे 4 मतदान केंद्र होते आणि उर्वरित जे 4 आहेत त्या ठिकाणी छोटं मोठं त्यांच्याकडे काहीतरी व्हॉट्सअपचा व्हिडिओ व्हायरल केला किंवा काय केल्यामुळे गुन्हा दाखल झालेला होता. तर त्या ठिकाणी आपण ॲडिशनल पोलीस प्रोटेक्शन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये वेबकास्टिंग 100% केलेलं आहे आणि त्या ठिकाणी मायक्रो ऑब्झर्वर पण नेमलेला आहे. मायक्रो ऑब्झर्वर म्हणजे हे केंद्र शासनाच्या बँका असतील, LIC असतील यांच्यामार्फत जे कर्मचारी आहेत ते ॲडिशनली मायक्रो ऑब्झर्वर म्हणून त्या ठिकाणी दिवसभर काय घडामोडी होत आहेत ते पाहण्यासाठी त्यांची जबाबदारी ते तिथं राहणार.
सर, उद्या मतदान मशीन जे असते ते कुठे येतील, ती प्रक्रिया नेमकी काय असणार आहे, आपण त्या मशीन निकालापर्यंत कशी त्याचं हे करतो?
आता कसं होतं की आज सकाळी जे पूर्ण जे मतदान आपले कर्मचारी आहेत ते आज त्या इलेक्शनच्या मशीन आहेत ते सील केलेले आहेत, तयार करून सील केलेले आहेत, ते घेऊन जाणार आहेत आणि साधारणतः दुपारी 3 वाजेपर्यंत त्यांनी आपापल्या मतदान केंद्रावर पोहोचणं आहे. त्याच्यासाठी आवश्यक असलेल्या बसची सुविधा आहे, वेगवेगळ्या खाजगी गाड्या आम्ही अधिकृत केलेल्या आहेत, ते त्यांना त्या मतदान केंद्रावर सोडतील आणि संध्याकाळी साधारणतः 5 वाजेपर्यंत आम्हाला ते त्या ठिकाणी पोहोचल्याचा अहवाल पाठवतील. आम्ही निवडणूक आयोगाला त्या संदर्भात एक वेगळा अहवाल पण पाठवत असतो की मतदान केंद्र निघालेले आहेत आणि ते पोहोचलेले आहेत. आणि त्याच्यानंतर उद्या दिवसभर मतदान झाल्यानंतर संध्याकाळी साधारणतः 6पर्यंत आपली ऑफिशियल वेळ आहे. त्यानंतर बऱ्याच वेळा काय होतं की मतदारला रांग असते, तर ती 6पर्यंत जेवढे मतदार आले तेवढं आपण लाईन आपण त्यांचं मतदान करू देतो. त्यानंतर त्यांचं ते पूर्ण ते मतदान केंद्राध्यक्षाची डायरी वगैरे कंप्लीट करून ते त्यांचे ज्यांचे जे हेडक्वार्टर्स आहेत AROचे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांचे, तर त्या ठिकाणी येतील आणि रात्री उशिरा आपल्या पोलीस बंदोबस्तामध्ये CCTVच्या आणि कॅमेराच्या व्हिडिओ चित्रीकरणाच्या ह्याच्यामध्ये रात्री उशिरा ते आपल्या जे पॉलिटेक्निक कॉलेज आहे या ठिकाणी आपलं हे काउंटिंग सेंटर आहे, या ठिकाणी केंद्रीय पथक जे आहेत आपले याचे म्हणजे ज्याला आपण CRPF आणि CISF जे 2 पथकं आलेले आहेत, त्या हे जे आपलं काउंटिंग सेंटर असणार आहे त्याला पूर्ण जे आतलं जे इनर कॉर्डन ज्याला म्हणू तर ते केंद्र शासनाचे जे सुरक्षा बल असतात त्यांच्यामार्फत केलं जातं आणि बाहेरच्या बाजून आपलं मग SRPFचं एक हे असतं. या ठिकाणी जे उमेदवार असणार आहेत त्यांना राहण्याचं बसण्यासाठी आम्ही सुविधा केलेली आहे. त्याचबरोबर त्यांना वरती पूर्ण जी बिल्डिंग आहे, स्ट्रॉंग रूम आणि त्याच्यासमोरचे हॉल काउंटिंग हॉल म्हणून केलेले आहे. तर पूर्ण परिसर आहे तो CCTV केलेला आहे आणि त्या उमेदवार आहेत त्यांना सुद्धा CCTV पाहण्यासाठी या ठिकाणी व्यवस्था खालच्या मजल्यावर केलेली आहे.
किती कर्मचारी साधारण?
जॅमर किंवा
या सगळ्या कामात?
साधारणतः पोलीस कर्मचारी आणि आपले वगळून जवळजवळ 15 ते 16 हजारच्या दरम्यान कर्मचारी आहेत. त्याच्यामध्ये पूर्ण याच्यामध्ये आज ज्याच्यात इन्व्हॉल्व राहतील काही कर्मचारी रिझर्वड असतात आणि मग उद्याची जी प्रक्रिया आहे ती हे करण्यासाठी उद्या रिपोर्टिंग पण वेगवेगळं असतं. जसं आपल्याला पत्रकारांना माहिती आहे की दर 2 तासांना आपण 7 वाजता, 9 वाजता, 11 वाजता त्या पोलिंग पर्सेंटेजचे रिपोर्टिंग पण आपण, आणि ती यावेळेस आयोगानं असं केलेलं आहे की हे जे पूर्ण रिपोर्टिंग आहे ते ऑनलाईन आहे, एनकोर नावाची प्रणाली आहे, ते सर्वांना लाईव्ह दिसणार आहे. AROच्या मार्फत ते एंट्री होणार आहे आणि ते सर्व वोटर टर्नआउट ॲप नावाचं ॲप आहे त्याच्यावरती सर्वांना लाईव्ह दिसणार आहे.
तर मतमोजणी आहे, काही महिला किंवा युवा मतदार केंद्र चालवणार आहेत आणि
त्याच्यामध्ये आपण काय केलं आहे की साधारणतः 54 मतदान केंद्र ज्या ठिकाणी आकर्षक आपण असे निवडणुकीच्या प्रचाराच्या संबंधाने स्लोगन्स आहेत, कार्टून्स आहेत, ते काय काय केलेले आहेत, असे 54 मतदान केंद्र एकूण आपल्या मतदारसंघात आपण केले आहेत. त्याचबरोबर 6 युवा मतदान केंद्र ज्या ठिकाणी 30 वर्षापेक्षा कमी असलेले पूर्ण मतदान अधिकारी सुद्धा 30 वर्षापेक्षा कमी असतील. त्याचबरोबर 6 प्रत्येक मतदारसंघात एक असं दिव्यांग कर्मचाऱ्यांनी चालवलेलं एक मतदान केंद्र असणार आहे. आणि इतर ज्या म्हणजे ह्या सर्व गोष्टींचा आणि एक महिलांनी प्रत्येक मतदारसंघात असलेले 6 असे महिलांनी पूर्ण चालवलेले असे एक मतदान केंद्र. असे ह्या सर्वांचा उद्देश हाच आहे की जास्तीत जास्त मतदारांनी उद्या आपल्या मतदानाचा जो हक्क आहे तो बजावावा आणि आपल्याला म्हणजे जे आपलं जे 70%पेक्षा मागच्या वेळेस आपलं जो साधारणतः 63%च्या दरम्यान मतदान झालं होतं, तर किमान आपण 70%च्या पलीकडे जाऊ असं मी आव्हान आपल्या माध्यमातून सर्व आपले जे मतदार आहेत आपल्याला लोकशाहीनं आणि आपल्या संविधान दिलेला जो हा अतिशय महत्त्वाचा जो अधिकार आहे तो बजावून आपण आपलं कर्तव्य पूर्ण पार पाडावं अशी कळकळीची विनंती मी माझ्या 40 उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना करत आहे.
सर, सेन्सिटिव्ह
व्यवस्था करताय. मात्र आपण उमेदवार जे असेल त्या उमेदवाराच्या प्रतिनिधी याच्या काही सूचना केल्या का, आणि जर त्यांनी काही पाण्याची वगैरे व्यवस्था नाही केली तर ते उन्हाचा पारा 43 अंशात जाऊ शकतो, त्याच्यासाठी प्रशासनाने काही सूचना किंवा कारवाई काही त्यांच्या आहे का?
येस, तर आपण काय त्याच्यामध्ये काय केलं आहे की आपण आपल्या स्वतः म्हणजे प्रत्येक मतदान केंद्र आहे त्याच्या बाहेरच्या बाजूला पाण्याची व्यवस्था, पाण्याचे जार, थंड पाण्याचे जार आणि ग्लासेस याची व्यवस्था आपण केलेली आहे. प्रत्येक म्हणजे ते मतदारांसाठीच आहे, ते पोलिंग टीमसाठी पाण्याची व्यवस्था वेगळी आहे आणि मतदारांसाठीची वेगळी आहे. तर त्यामुळं आणि बसण्याची व्यवस्था पण करायला सांगितलेली आहे. प्रत्येक समजा बऱ्याच वेळा काय होतं आपल्याकडं समोर आपण शेडची व्यवस्था केलेली आहे मंडपाची, आणि समजा त्यापेक्षा जरी जास्त गर्दी जरी झाली तर शेजारचा जो कुठला मोकळा रूम असेल त्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था आपण केलेली आहे आणि पाण्याची व्यवस्था जी प्रामुख्याने जी आपल्याला लागते ती व्यवस्था आपण केलेली आहे. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं काय असतं की या ठिकाणी आपण जो 100 मीटरचा परिसर आहे त्या ठिकाणी इतर कुठल्याही ह्याला एंट्री अलाव करत नाही. त्यानंतर या ठिकाणी आपलं जे पूर्ण जो आपला स्ट्रॉंग रूम असते त्याची लाईटसुद्धा पूर्णतः बंद केली जाते. त्यात आतमध्ये कुठलंही इलेक्ट्रॉनिक गॅजेट चालू शकत नाही आणि पूर्ण जे केंद्रीय जे संरक्षण बल आहेत त्यांच्या कडेकोट बंदोबस्तामध्ये इतर कुठल्याही, आणि या ठिकाणी आत एंट्री करण्यासाठी साधारणतः उद्यापासून एक एंट्री बुक असतं, म्हणजे आपल्याला पूर्ण गेटमधून आतमध्ये येण्यासाठी सुद्धा त्याची परवानगी घ्यायला लागते. प्रत्येक कोण येते कोण जाते. आणि याचबरोबर या ठिकाणी 24 तास एक गॅझेटेड ऑफिसर त्यांची आम्ही रोटेशन लावलेलं असतं आणि त्यांनी पूर्ण बंदोबस्त काही इथून कोणाची एंट्री होत नाही, कोणी इथं अवैध प्रवेश करत नाही याची खात्री घेत असतो. आणि पूर्ण आपलं जे CCTV असेल, लाईट असेल, त्यासाठी आपण त्याला UPSची पण व्यवस्था केलेली आहे आणि मागं जनरेटरची पण व्यवस्था केलेली आहे. पूर्ण वेळ या ठिकाणी, कारण हे पावसाळ्यात अवकाळी पाऊस वगैरे पडू शकतो, तर त्या पूर्ण वेळ म्हणजे आणि हे जे आपला काही जे काही CCTV आहे आणि पूर्ण जवळजवळ आम्ही 160 CCTV या परिसरात लावलेले आहेत. त्यामुळे कुठलाही एरिया असा नाही की तो आपल्याला आणि जॅमरचं नसते, जे आता आपण जी जॅमरची सुविधा वगैरे म्हणतो ना, ते या ठिकाणी नसतं, कारण या ठिकाणी दुसरं कुठलं अनऑथराइज इक्विपमेंट येऊ शकत नाही.
जॅमर
आपल्याला या इलेक्शन कमिशननं जे दिलेलं आहे का नाही, तर या ठिकाणी पूर्ण एरिया जो आहे तो म्हणजे आपण जसं सिक्युरिटीमध्ये करतो, एखाद्या व्यक्तीची जे Z+ security वगैरे असते त्या दृष्टीने जसं आपण सिक्युरिटी क्लिअरन्स केलं होतं त्या पद्धतीनं पोलिसांचा पूर्ण पहारा या ठिकाणी राहतो आणि इथून बाहेर कुठलाही इक्विपमेंट ह्या परिसराच्या आसपास येऊ शकत नाही. चलो, thank you. चलो.